हे करायचं ना त्याला भरडायचं.
भरडीच आहे.
हां हां हां
मोठ्या मोठ्या कोंबड्या आहेत, जरा छोट्या मोठ्या.
हां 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 हां.
त्याच्या नाव आहे
हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. आणि आपण आलो एका नवीन फार्मवरती आणि हा फार्म तर खूप छान आहे मित्रांनो आणि खूप प्रशस्त आणि मोठा आहे आणि नियोजन तर एक नंबर असं नियोजन आहे मित्रांनो फार्मचं. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही मित्रांनो. आणि खूप आदर्श असा फार्म यांनी तयार केलेला आहे, पण आपल्याला वेळ नव्हता त्यामुळं त्यांची मुलाखत आपल्याला घेता नाही आली मित्रांनो व्यवस्थित प्रकारे. आणि संध्याकाळ पण होणार आहे, थोड्या वेळामध्येच संध्याकाळ होणार आहे. तर मग आपल्याला रिटर्न आणखीन आपल्या घरी जायचं आहे आणि बऱ्यापैकी लांब घर आहे, त्यामुळं मग थोडंसं ओझरतं मी व्हिडिओ शूट करत आहे. पण आशा करतो हा युजफुल नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे व्हिडिओ. तर कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर सुद्धा नक्की करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन असे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद.
त्याला बघू.
बघा की, थांब की.
किती छान मोठं झालं. पांढरं पांढरे बघ.
काही आत्ता पण निघालेले आहेत काही.
आता आता निघाले 2-4 दिवसात.
त्यांचा दरवाजा कुठून आहे?
जर तिकडून कुत्रा आहे बघा, ती आणलं होती.
आवडलं? साईनाथला बोला.
चाई चाई
फार्म इथं आवडलं का फार्म?
आवडलं.
कोंबड्या त्याच्याकडे कमी दिसलेल्या आहेत, कमी दिसल्या आहेत कोंबड्या म्हटलं.
हा नाही, इथं जास्त आहे, तिथं एकच दिसायचं. हा पांढरं पांढरं.
ह्याला ब्रुडिंग म्हणतात. हा ब्रुडिंग.
इथं मोकळं
मोठा आहे म्हणून वाटायला.
हां, खूप हे म्हणजे प्रशस्त आहे.
पाणी.
तर अशी आ आ म्हणायची सवय लावली. कसं करत त्या का असं हातामध्ये दाणा घ्या, आ आ आ आ असं करायचं.
हो का?
येईना ते त्यांना धरतात म्हणून पळून जाते तर पकडीतेत म्हणून पळून जाते ते. असे मोठे मोठे कोंबडे लय होते, धरू धरू दिल्या ना पळून चालले ते इथून आले जवळ नाही येत होते माझ्याजवळ.
हा ना, भरपूर सारे आहेत. अंडे वगैरे होत असतील की भरपूर. हा का? आता जस्ट अंडा दिला बघा. फोड, पकडा पकडा त्याला, फोड देत नाही तर त्याला.
नाही.
फोडलं का? सवय बेकार लागली ती कोंबड्यांना. लवकर उघड उघड हे करायचे, उचलायचे अंडे.
आता दिला ना.
ध्यानात ठेवलं आता ते काय मला खोड बिन हे बी ते
आता संध्याकाळी ह्या टायमाला अंडे देऊ लागले, माणूस तर कसं हुडकायला?
हा, देतात, दोन टाइम देतात अंडे, सकाळ संध्याकाळ असतात.
हा.
बोलवा बरं सगळे इकडे एक साईडला. इकडे इकडे.
बोला.
खोड खाना मला जरा. काय आणले ते पळत येते जरा टोप लावून.
काय करत आहे?
तांदूळ आलाय.
त्यांच्या पाठीमागं कसं चालेल बघा की.
गेले बघा.
सवय त्यांची आहे वाटायला बऱ्यापैकी.
मालक तेच आहेत.
असं आहे का?
सगळे पळतात हे
कसं करतात?
सगळे पळतात सगळे.
सगळे पळतात. <laughs>
आणि तिकडे गेला तिकडे पण पळतात.
इकडे या, इकडे इकडे.
इथं या मैदान.
मका खातेत का?
हा.
अरे बापरे,
आ, आ. तांदूळ, गहू, ज्वारी, मका.
कोंबडीला खाल्लं का?
आ काय अच्छा.
ती मका एवढी मोठी खातेत त्यांनी. थोडस हे करायचं ना जरा, भरडायचं.
भरतीच आहे हे मोठे मोठे कोंबड्या आहेत, जरा छोटे मोठे.
हा हा हा
आ.
हा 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 हा.
त्याच्या नाव आहे कोंबडी.
कुत्री होत काय की काय आज? आ.
इथं.
अरे काय काय भरडीत आली.
सर बघा पळालं
भरडून टाकलेलं त्यांना.
भरडी दिली भिजवून पोत्यावर टाकायला.
हा, नाही, असंही वेचून खाऊ शकतात ते, काय एवढं हरकत नाही.
लय बरोबर यावं लागते राईट मोठं मोठं.
हा.
ते कुठे येते बारीक मोठी येते पीठ वाटोळ होते.
हा, वाटोळ होतं थोडस.
मग आम्ही काय करतो, अशी फेकू का मका येतो का सकाळी सकाळी कुठे तर.
हा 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 हा. किती आहेत सगळे मिळून?
इथून यायचं सर, इथून यायचं.
बघू की त्यांना विचारू की.
हे मोठं कोंबडं सगळ्यात. हे दोन अंडे द्यायला काय बघ मग अंडे द्यायला.
हिला ढिगारच बांधला सगळं ते माहिती का याला? आडाली नाही हा, मध्ये जायला ते पटांगणात सोडावा. तसं नाही का, पटांगणात सोडावा, पहिला वाडा आणून फेकावं.
हो ना, ह्याच्यामध्ये सगळे असतात का?
हा, मध्ये राहिले फक्त पिले, तिकडे बारकुले बारकुले तिकडे राहते शेडमध्ये.
ते बघितलं का नाही?
त्यांच्यासोबत एक कोंबडी ठेवायचं त्या ब्रुडिंगच्या.
ते लय धिंगाणा केलेलं तुम्ही.
पिले माराली आहे.
पिल्ले मारते, बरोबर आहे.
हा,
जे सगळे अशी एक कोंबडी असते ती सगळ्याच पिल्ल्याला सांभाळते, तशी एक गरीब कोंबडी बघायची आणि मध्ये सोडून द्यायची.
ते काय करायला आता, अजून बारीक पिले सोडले, त्या पिल्याला मारायला.
हा हा.
पहिले पिले दोन तीन कोंबड्याचे सांभाळायले, आणि थोडं छोटं सोडलं की त्याला मारायला मग.
हम्म हम्म हम्म. हा, असं आहे का?
आणि थोडं सोडलं ते काय होईल, टोपल्या पडा, घरदार पडा.
हम्म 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 हम्म. कसा कोंबडा कसं विकतो? कोंबडा कसं विकतो?
कोंबड्या होय, कोंबडा 1000 रुपये विकतो कोंबड्या.
हम्म. 1000ला ना? आणि कोंबडी?
नाही.
इकडे आहे मारायचं.
कोंबडी
कोंबडी विकत नाही ना? आणि जर असं कुणाला पाहिजे असतील तर?
नाही, ते आपलं वाळवायचं फक्त कोंबडा.
नाही का? फक्त कोंबडाच विकतो आणि कोंबडी अंड्यासाठी.
कोंबड्या अंडे.
औषध वगैरे आहे ना कुठलं?
वायमराल, कॅल्शियम, ते काल्गोफास आणि ते हे काय BH.
हां हां हां. मरत नाहीत ना आजारी पडून?
नाही नाही मरत.
अच्छा.
आणखीन एक मिली नाही.
हो ना. नाही, हे ना हे चांगलं आहे. शेण शेण आहे ना आणि पूर्ण साईडनं सगळीकडून कुंपण वगैरे आहे त्याच्यामुळं.
हा, कोण पण आहे. कधी मध्ये ते BH liquid दिलं का नाही, रुंगतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. हां, बरोबर.
थोडं वातावरण खराब झालं, हे झालं, याचा उगाच पाण्यात टाकून सोडलं की मोकळं होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता मध्ये सहा बसलेली आहे.
कुठं आहेत?